श्रोते हो नमस्कार. आज आपल्यासोबत सांगलीचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब आहेत आणि आपण विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या संदर्भामध्ये जिल्हा पोलीस प्रशासनानं जे काही धोरण आखलेलं आहे, ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात, त्याबाबत त्यांच्याशी बोलणार आहोत. घुगे साहेब नमस्कार.
नमस्ते.
घुगे साहेब, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे निवडणूक तर जाहीर झालेली आहे, आदर्श आचारसंहितेचं पालन सुरू झालेलं आहे, तर त्या संदर्भात एक ढोबळमानानं कशा पद्धतीनं काम चालू आहे आपल्या प्रशासनाचं, काय सांगा?
पंधरा ऑक्टोबर रोजी आदर्श आचारसंहिता आपल्याकडं जाहीर करण्यात आली आणि त्या तारखेपासून पूर्ण जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या नेतृत्वाखाली इलेक्शनच्या तयारीसाठी झटतंय. त्यासाठी पोलीस विभागही अहोरात्र मेहनत घेत आहे. आपल्याकडे जी परवानाधारक शस्त्रे आहेत, प्रतिबंधात्मक कारवाई आहेत, अवैध धंद्यांवरच्या कारवाया आहेत, सीझर्स आहेत, यावरही मोठ्या प्रमाणात आपण कारवाई करत आहोत. जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत दोन कोटी रुपयेपेक्षाही अधिक किमतींचं सीझर करण्यात आलेलं आहे. सांगली जिल्ह्याला कर्नाटक राज्याची आंतरराज्य सीमा पण आहे. त्या ठिकाणी नऊ चेकपोस्ट तयार करण्यात आलेले आहेत, ज्या ठिकाणी ट्वेंटी फोर इंटू सेवन ही वाहनांची तपासणी करणं चालू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात एकूण सत्तर एफ एस टी आणि साठ एस एस टी या पण कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याद्वारेही कुठेही आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची आम्ही सर्वतोपरी काळजी घेत आहोत. प्रतिबंधात्मक कारवायांच्या बाबतीत सांगायचं तर जिल्ह्यात सर्वच हेडखाली जे आपण प्रस्तावित प्रतिबंधात्मक कारवाया होत्या त्या पार पाडलेल्या आहेत. चार हजारपेक्षा अधिक आरोपींवर किंवा इस्मांवर प्रतिबंधात्मक कारवाया केलेल्या आहेत, ज्यामध्ये विशेष करून एम पी डी ए आणि मोका या कायद्यांखाली पण ते प्रस्ताव आपण पार पाडलेले आहेत. तसेच नॉन बेलेबल वॉरंट्स यांची बजावणी करण्याचंही प्रमाण आपल्याकडे मोठं आहे. आपण जी फरारी आरोपी आहेत, पाहिजे आरोपी आहेत, ह्यांनाही शोध घेऊन त्यांना पकडण्याचं काम या ठिकाणी सतत करत आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या आगामी निवडणुका या शांततेत आणि सुरळीत पार पडतील. सर्व मतदारांनी त्याकरिता आपला निवडणुकीचा जो हक्क आहे मतदानाचा तो त्या ठिकाणी बजवावा आणि हा लोकशाहीचा उत्सव हा अतिशय उत्साहामध्ये आपण साजरा करावा.
घुगे साहेब, प्रचार सभा असेल, रॅली असतील, या सगळ्यांसंदर्भात परवानगीपासून तिथं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी पोलीस प्रशासन कशा पद्धतीने काम करतं?
जिल्हा प्रशासनाने यावेळेला ज्या व्ही आय पी सभा आहेत, जे स्टार कॅम्पेनर येत आहेत, त्याचबरोबर उमेदवारांकडूनही निवडणुकीचा प्रचार करण्यात येत आहे, त्यासाठी एक खिडकी योजना ही कार्यान्वित केलेली आहे. त्याद्वारे ज्या परवानगी वेगवेगळ्या खात्यांकडून मिळणं अपेक्षित आहे त्या उमेदवारांना, आयोजकांना दिल्या जात आहेत. तसेच जे वेगवेगळ्या कॅटेगरीतील प्रोटेक्टी आहे त्यांच्याही सुरक्षेची जबाबदारी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनावर आहे, त्यावरही आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि सर्व सभा या आतापर्यंत आपल्याकडे जिल्ह्यात शांततेत पार पडलेल्या आहेत आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करून त्या सभा त्या ठिकाणी होत आहेत.
नेहमीची कायदा सुव्यवस्था सांभाळणं, त्याचबरोबर हे निवडणुकीच्या संदर्भातलं कार्य, असे दोन कार्य एकाच वेळेला आपल्याकडे चालू असतात. या कामामध्ये काही विशेष प्रशिक्षण आपल्या कर्मचाऱ्यांना द्यावं लागतं का आणि ते कशा पद्धतीने दिलं जातं?
माननीय भारत निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार आपण जिल्हा प्रशासनातील प्रत्येकाचं आणि आम्ही पोलीस प्रशासनातील प्रत्येक अधिकारी आणि अंमलदाराचं प्रशिक्षण या ठिकाणी पार पाडलेलं आहे. प्रत्येकाला निवडणुकीमध्ये आपलं काय कर्तव्य आहे, काय काम आहे याबद्दलही सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीची जी यंत्रणा आहे त्यांना निवडणुकीच्या कामासाठी वापरतोय. तसंच जे दैनंदिन पोलीस विभागाचं काम आहे तेही पार पाडण्यासाठी आपल्याकडं स्वतंत्र मनुष्यबळ आहे आणि त्यांच्याकडून ते दोन्ही गोष्टी आपण सुरळीतपणे पार पाडत आहोत.
सोशल मीडियावरचा प्रचार हे सध्याच्या निवडणुकीचे एक तंत्र बनलेलं आहे आणि सर्वच राजकीय पक्ष आणि उमेदवार त्याचा वापर करताना दिसतात. त्या मीडियाच्या प्रचारावर लक्ष ठेवण्यासाठी आपली यंत्रणा कशा पद्धतीने कार्य करते?
यासाठी सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल पण आहे. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा त्याबाबतचा स्वतंत्र सेल स्थापन करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावरील जे काही पोस्ट आहेत उमेदवारांकडून तयार करण्यात येणार असतील, राजकीय पक्षांकडून होणार असतील तर त्याच्यावरही आम्ही लक्ष ठेवून आहोत. तसेच यामध्ये काही आक्षेपार्ह आणि ऑब्जेक्शनेबल असेल, ज्यामध्ये गुन्हा घडल्याचंही निष्पन्न होत असेल तर त्या ठिकाणी तात्काळ आम्ही कारवाई करत आहोत. सी विजिलद्वारे पण तक्रारी प्राप्त होत आहेत. पोलिसांची जी डायल वन वन टू यंत्रणा आहे त्यावर सुद्धाही तक्रारी प्राप्त झाल्या तर आम्ही तात्काळ त्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
वीस तारखेला या निवडणुकीचं मतदान आहे आणि अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता जाहीर प्रचार थांबेल. त्यानंतरचे पण जे दिवस असतात तेही अत्यंत महत्त्वाचे असतात आणि तिथं विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. तर त्या संदर्भात आपली यंत्रणा कशा पद्धतीने जागृत आहे?
आता शेवटचे बहात्तर तासाकरिता जे आम्हाला आमचं कर्तव्य आहे ते आम्ही अतिशय चोखपणे पार पाडू, ज्यामध्ये आपले पूर्ण कर्नाटक सीमेची जी काही पॉईंट्स आहेत ती सील करण्यात येतील आणि विशेष करून मतदारांना कुठेही चुकीच्या पद्धतीनं प्रलोभन दिलं जाईल, त्यांच्या मतदानावर परिणाम होईल अशा कोणत्याही चुकीच्या घटना जिल्ह्यामध्ये घडणार नाहीत यावर आम्ही जातीनं लक्ष ठेवून आहोत. माझा विश्वास आहे की पूर्ण यंत्रणा ही अतिशय निपक्षपणे काम करत आहे आणि या कामी सर्व मतदारांनी अतिशय चांगल्या मोकळ्या वातावरणामध्ये ही प्रक्रिया पार पडेल या विश्वासाने बाहेर पडावे आणि प्रत्येकाने त्यामध्ये आपला हक्क बजवावा.
मतदानाच्या दिवशी देखील खूप मोठ्या प्रमाणावर तिथं मतदान केंद्रावर गर्दी होण्याची शक्यता असते आणि त्याच्या आसपास देखील कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावी, लोकांना खुल्या वातावरणात मतदान करता यावं याबाबत देखील आपण दक्षता घेतली असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
याकरिता पोलीस विभागाचा जो डिप्लॉयमेंट प्लॅन आहे, जे आम्ही आमचा फोर्स त्या ठिकाणी बंदोबस्त आम्ही देणार आहोत, त्याचं नियोजन हे आम्ही पूर्णपणे केलेलं आहे आणि कुठेही असा गडबड गोंधळ होणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. हे प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडावी यासाठी आम्ही त्या ठिकाणी विशेष लक्ष देत आहोत आणि ते नक्कीच आपल्याला जसं आपण लोकसभेतही पाहिलेलं आहे, सांगली जिल्ह्यामध्ये आपण अतिशय शांततेत आणि चांगल्या वातावरणात ती प्रक्रिया पार पाडलेली आहे. मला विश्वास आहे की विधानसभेची ही निवडणुकीची प्रक्रियाही तशाच पद्धतीने पार पडेल.
आणि कोणती अडचण येणार नाही.
साहेब, आपण आता लोकसभा निवडणुकीचा मुद्दा उपस्थित केलात. नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या, त्यातला कुठला अनुभव आपल्याला इथं उपयोगी पडतोय आणि काही करेक्शन्स करता जर आले असतील तर त्या काय सांगाल?
यामध्ये आम्ही निश्चितच की मतदारांना जास्तीत जास्त सुविधा आणि त्यांच्या सोयीनं त्या निवडणुकीमध्ये त्यांना सहभागी होता येईल यासाठी प्रयत्न करत आहोत. ज्या ठिकाणी उमेदवारांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा ज्या ठिकाणी रांगा लागणार असेल त्यांना तिथं बसण्याची व्यवस्था असेल, टॉयलेट बाथरूम असेल, त्या ठिकाणाची स्वच्छता असेल, या गोष्टींवर जिल्हा प्रशासन जास्त लक्ष देत आहे. आणि तसंच त्यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा की हे निर्भीड वातावरणात होत आहे, त्यासाठी पोलीस दलही त्या ठिकाणी ठिकठिकाणी आपण तैनात करत आहोत. आणि कुठेही कोणतीही शंका, अडचण किंवा अफवा निर्माण झाली तर पोलीस विभाग त्याला हाताळायला सज्ज आहे.
नक्कीच साहेब, आपण तर म्हणजे मतदानाचं तर आवाहन करता आहातच, लोकांना अधिकाधिक संख्येने लोकांनी मतदान करावं. त्याचबरोबर एकूण जो निवडणूक निकाल तेवीस तारखेला लागणार आहे तोपर्यंत जिल्ह्यातल्या जनतेकडून आपण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासंदर्भात त्यांना काय आवाहन कराल?
माझं सर्व नागरिकांना हेच आव्हान असेल की आपण या निवडणुका अतिशय शांततेत पार पडतील यासाठी प्रत्येकानं आपली जबाबदारी आहे. नागरिक म्हणून, मतदार म्हणून ती पार पाडावी. कोणत्याही अफवांवर लक्ष देऊ नये आणि जर आपल्याला काही अफवा या व्हेरीफाय करायच्या असतील, त्याची सत्यता पडताळायची असेल तर आपण तात्काळ पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाला संपर्क करा. आम्ही त्याबद्दल तुम्हाला निश्चितच योग्य ती माहिती पुरवू. पण या काळामध्ये आपण चुकीची माहिती आपल्याकडून पसरवल्या जाणार नाही, चुकीच्या पोस्ट आपल्याकडून प्रसारित केल्या जाणार नाहीत, त्यातही आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची प्रत्येकानं दक्षता घेणं गरजेचं आहे. पोलीस विभागाकडे डायल वन वन टू he twenty four into seven helpline number आहे. कोणती अडचण असेल आपण निवडणुकी संदर्भानं किंवा इतरही बाबतीत तर आपण याच्यावर संपर्क करून आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी पोलीस विभागाकडून मदत मिळेल आणि त्या ठिकाणी आपल्या अडचणी पण सोडवल्या जातील.
घुगे साहेब, जास्तीत जास्त मतदान करणं सुदृढ लोकशाहीसाठी कसं महत्त्वाचं आहे हे आपण आपल्या कोणत्या शब्दात सांगाल?
अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिकानं ही लोकशाही अधिक बळकट होण्यासाठी आपलं जे योगदान पाहिजे ते योगदान आपण याच वेळेला देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपल्या स्वतंत्र भारतामध्ये एक दक्ष नागरिक आहोत याची जाणीव आपल्याला होईल आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये आपण आपल्या देशाचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास करू शकू आणि देशाला आणखीन उंच ठिकाणी नेऊन ठेवू शकू. हे प्रत्येक नागरिकानं या ठिकाणी आपला अधिकार बजावून दाखवून देणं गरजेचं आहे.
घुगे साहेब, धन्यवाद. आपण आपल्या व्यग्र वेळापत्रकामध्ये आकाशवाणीच्या श्रोत्यांशी संपर्क साधलात आणि जिल्ह्यातील जनतेला आश्वस्त केलं की ही विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अत्यंत सुरळीत आणि शांततेनं पार पडेल. आपण वेळ दिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.